नमस्कार, मी Astro_Prajakta तुमच्या सगळ्यांचं आपल्या Astro_Prajakta चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आशा करते सगळे स्वस्थ असाल, मस्त असाल, पॉझिटिव्ह असाल. आपण आज एक सुंदर अशा विषयावर बोलणार आहोत आणि तो विषय प्रत्येकाच्याच जवळचा आहे आणि ती इच्छा प्रत्येकाला वाटते की पूर्ण व्हावी. काहींची पूर्ण झाली असेल किंवा असे भरपूर जण आहे ज्यांची अजून पूर्ण झालेली नाहीये. त्यासाठी तुम्हाला एक मी ज्योतिषशास्त्रातला प्रभावी असा उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा, तुमचं स्वतःचं हक्काचं घर झाल्याशिवाय राहणार नाही. आता घर बघा, स्वतःचं घर अगदी छोटीशी दोन रूम का होईना पण स्वतःच्या हक्काच्या असाव्या असं प्रत्येकाला वाटतं. आपण भाड्याच्या घरात राहतो, रेंटने राहतो, पण त्यापेक्षा स्वतःचं घर जे असतं ना ते छोटं का असाना पण ते प्रत्येकाला हवं हवंसं वाटतं आणि प्रत्येक जण आयुष्यभर त्या घरासाठी कष्ट करत असतो. आता घर बांधणं, आपण म्हणतो ना की लग्न पाहावं करून आणि घर बांधावं, घर बघावं बांधून, तर त्यातलेच असतं. म्हणजे घर बांधणं सोपी गोष्ट नाहीये. प्रत्येकाला वाटतं घर व्हावं, पण प्रत्येक जण कष्ट करतोय, पण प्रत्येक जणाच्याच कष्टाला योग्य ते फळ मिळतंय असंही नाहीये. त्यामुळे आज मी तुम्हाला ज्योतिषशास्त्रातला एक सुंदर असा उपाय सांगणार आहे, सेवा सांगणार आहे, ती तुम्ही करून बघा, नक्कीच तुमचं एक ते दीड वर्षामध्ये घराचे योग जुळून येतील. आता बघा, जसं आपलं घर इंजिनियर बांधतात तसंच जेव्हा पूर्वीच्या काळामध्ये म्हणजे देवांच्या काळामध्ये जो इंजिनियर म्हणून आपण विश्वकर्मा भगवानांची पूजा करतो. विश्वकर्मा भगवानांची पूजा करतात कारण ते म्हणजे त्यांच्या परवानगीशिवाय काहीच होऊ शकत नाही असंही आपण म्हणतो ना, की घर बांधणं असेल किंवा कुठेही बांधकाम काही करणं असेल आपण तिथे विश्वकर्मा भगवानांची पूजा करतो. तर आपल्याला हा जो उपाय आहे तो विश्वकर्मा भगवानांसोबत करायचा आहे, विश्वकर्मा भगवानांसाठी करायचा आहे. त्यांना विनंती करायची आहे की माझं घर म्हणजे आमचं स्वतःचं घर लवकरात लवकर होऊ द्या. उपाय कसा करायचा ते मी तुम्हाला सांगते. त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. नवीन चॅनल आहे, या चॅनलवर तुम्हाला सगळे ज्योतिषशास्त्राशी रिलेटेड आणि लॉ ऑफ अट्रॅक्शनचे रिलेटेड व्हिडिओ बघायला मिळणार आहे. नक्कीच प्रत्येक व्हिडिओमधून तुम्हाला काही ना काही शिकायला मिळेल याची गॅरंटी मी तुम्हाला देते. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर दररोज एक वाजता आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत असतो, तो बघायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचंय, हा उपाय जो आहे तो कोणत्याही बुधवारपासून सुरुवात करायचा आहे. कोणत्याही बुधवारी तुम्ही सुरुवात करा. किती दिवस करू शकता, तर मी तर म्हणेल जोपर्यंत स्वतःचं घर होत नाही ना तोपर्यंत करा. जोपर्यंत आपण स्वतःच्या हक्काच्या घरात राहायला जात नाही तोपर्यंत तुम्ही हा उपाय करा. किंवा तुमचं ऑलरेडी स्वतःचं घर आहे पण छोटंसं आहे, तुम्हाला तुम्ही जागा पण घेतलेली आहे पण तिथे बांधकाम काही ना काही कारणाने अडथळा येत आहे, अशा वेळेस पण तुम्ही हा उपाय करू शकता.
उपाय करण्यासाठी बुधवारी सुरुवात करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला काय करायचंय, विश्वकर्मा भगवानांचा फोटो लागणार आहे. फोटो घेऊ शकता तुम्ही, मूर्ती घेऊ शकता आणि नाहीच काही मिळालं तर सुपारी म्हणून विश्वकर्मा भगवानांची स्थापना करू शकता. त्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिले पिवळं वस्त्र घ्यायचं आहे, पिवळे फुलं घ्यायची आहे आणि स्वतः पण पिवळं वस्त्र घालून सेवा करायची आहे, कारण विश्वकर्मा भगवानांचा पिवळा रंग सगळ्यात जास्त आवडतीचा आहे. पूजा मांडाय मांडताना काय करायचं, सगळ्यात पहिले सगळ्यात पहिल्या दिवशी म्हणजे तुम्ही ज्या दिवशी बुधवारी पूजा मांडणार, आपल्याला छोट्याशा पाटावर एक पिवळा कलरचं कापड अंथरून घ्यायचं आहे, स्वच्छ कापड. त्यावर थोडेसे तांदूळ तांदूळ टाकायचे. तुमच्याकडे फोटो असेल तर फोटो ठेवा, मूर्ती असेल तर मूर्तीवर अभिषेक करायचा आहे किंवा सुपारी असेल तर सुपारी पण तुम्ही तिथे ठेवू शकता. त्यानंतर आपल्याला सगळ्यात पहिले गणपती बाप्पाची प्रार्थना करायची आहे. गणपती अथर्व शीर्ष येत असेल तर ते म्हणा, नाही तर ओम गण गणपते नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करा किंवा गणपती अथर्व शीर्षक एक वेळेस म्हटले तरीही चालेल. यानंतर काय करायचं आहे आपल्याला, ती आपण आचमन करणं म्हणतो ना, आपण संकल्प घेतो की मा मी ह्या या कारणासाठी सेवा करत आहे, माझी ही ही इच्छा पूर्ण व्हावी आणि माझ्याकडून सेवा निर्विघ्नपणे पार पाडून घ्या, असा संकल्प आपल्याला करायचा आहे, आचमन आपल्याला करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला सॉरी त्यानंतर आपल्याला विश्वकर्मा चालिसाचं पुस्तक मिळतं बघा, संस्कृतमध्ये आहे किंवा मराठी प्राकृतमध्ये पण आहे. विश्वकर्मा चालिसाचं पुस्तक मिळतं, ते पुस्तक तुम्ही घेऊन या आणि आपल्याला तीन वेळेस विश्वकर्मा चालिसा वाचायचं आहे. कोणी कोणी एकवीस वेळेस वाचतं, कोणी कोणी अकरा वेळेस वाचतं, पण मी जर म्हणेल तीन वेळेस वाचा, पण असं फिक्स दिवस नाही की एकवीसच दिवस वाचेल, एकावन्नच दिवस वाचेल, नाही. तुम्ही वर्ष, दीड वर्ष, दोन वर्ष सेवा करा, रोज तीन वेळेस वाचा. मासिक धर्माचे ते स्त्रियांनी चार ते पाच दिवस सोडून द्या, पण त्याच्या व्यतिरिक्त रोज तीन वेळेस तरी तुम्ही विश्वकर्मा चालिसा वाचा. विश्वकर्मा भगवानांना विनंती करा की आमचं घर लवकरात लवकर होऊ द्या, आमची वास्तू लवकरात लवकर होऊ द्या. नक्कीच बघा तुमची वास्तू ही लवकरात लवकर होईल. आणि हा जो उपाय सांगते ना, हा खूप म्हणजे खूप अनुभवसिद्ध उपाय आहे. याचा खूप जणांना अनुभव आलेला आहे. म्हणजे ज्यांनी हा उपाय केलाय त्यांचं स्वतःचं हक्काचं घर झालेलंच आहे. तुम्ही पण हा विश्वकर्मा भगवानांचा उपाय करून बघा, नक्कीच तुमचंही स्वतःचं हक्काचं घर होईल. चला तर मग हा उपाय, ही सेवा तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर तुम्हाला असे ज्योतिषशास्त्राशी रिलेटेड वेगवेगळ्या कोणत्याही विषयांवर उपाय, सेवा जाणून घ्यायला आवडेल तेही कमेंटमध्ये सांगा, म्हणजे त्यानुसार मला तुम्हाला सेवा उपाय देता येईल. किंवा ग्रह मजबूत करायचा आहे तुम्हाला, कोणता ग्रह मजबूत करायचा आहे, कोणत्या ग्रहाविषयी तुम्हाला माहिती हवी आहे, तुम्हाला ज्या ज्योतिषशास्त्राशी रिलेटेड जी माहिती हवी आहे ती सगळी मला तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. प्रत्येकावर व्हिडिओ बनवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. चला तर मग आजची माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, तुमच्या प्रत्येक फॅमिली मेंबरपर्यंत शेअर करा, ज्यांना स्वतःचं घर हवं आहे अशा प्रत्येक व्यक्तीपर्यंत शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटू आपण अशाच एका नवीन आणि सुंदर व्हिडिओ सोबत. तोपर्यंत आनंदात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह राहा. Thank you.